तर मित्रांनो, काल जो तुम्ही व्हिडिओ पाहिला जुलाबावर मी बऱ्याच गोळ्या दिल्या होत्या, गावरान उपचार सांगितले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे bokad जुलाब का करतात, तर त्याच्यामध्ये मेन रोल चाऱ्याचा राहतो मित्रांनो. बरेच चारे गरम पडतात, जसं काही कांद्याची पात वगैरे, सोयाबीनचा भुसा कावेला गरम पडतो, हरभऱ्याची कुटार कावेला गरम पडते, किंवा पावसाळ्याच्या सीझनमध्ये मेथी घास वगैरे गरम पडते. आता माझ्याकडे हे बघा पूर्णपणे कांद्याची पात राहते बोकडांना खायला, तर यांनासुद्धा कांद्याची पात टाकलेली होती काल. तर कंट्रोल मला थोडासा पाहिजे तसा मनासारखा मिळाला नाही. हां, जे काही त्यांचं डहाळणं होतं पाण्यासारखं ते कमी झालेलं आहे, पण जुलाब चालूच येते बघा, शेरतातच येत. पण जेव्हा एकदम पाणी फेकायचे, आता पाणी फेकत नाही आहे, थोडीशी घट्ट असं त्यांचं हे पडतं आहे मित्रांनो, मलमूत्र पडतं आहे. तर त्यांच्यासाठी मी हा बघा उंबराचा पाला आहे. हा उंबराचा पाला कसा मित्रांनो चिकट राहतो, चीक जास्त प्रमाणामध्ये राहतो उंबराच्या पाल्यामध्ये. आणि उंबरचा पाला जर खाल्ला ना तर जे काही लेंडी आहे, लेंडी बांधायला लवकर मदत मिळते. म्हणजे जे काही ते पातळ जुलाब करतायत, जो काही डायऱ्या आहे, डायऱ्यावर कंट्रोल व्हायला मदत होते मित्रांनो. म्हणून यांना चाऱ्यामध्ये मी उंबराचा पाला टाकला आहे. सकाळी गोळी दिलेली आहे, ती बायोट्रीम बोलस दिलेली आहे त्यांना, हाफ एकाला हाफ गोळी. आता उंबराचा पाला बांधलेला आहे. आणि मी सकाळी घरून येताना चिंच काढल्या होत्या, पण मी विसरलो. तर मी आता दुपारून घरी जाऊन त्या चिंच आणणार आहे, चिंच भिजवणार आहे आणि चिंचेचं पाणी पाजणार आहे. तर अर्धा जो काही व्हिडिओ हा दुपारून शूट करणार आहे मित्रांनो मी. हा बघा असा उंबराचा पाला तुम्ही बांधू शकतात पिलांना, जर तुमचे पिलं जुलाब वगैरे करत असतील तर. याच्यात कसं हे खात नाही आहे, पण सकाळी कचरत होतं हे, पण यांनी जर खाल्लं तर याचेसुद्धा जुलाब लवकर कंट्रोल होतील. बाकीच्या तर दोन नाही बघा लटकून लटकून खातायत. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.